आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. कांद्याच्या भावात घसरण सुरू, शेतकरी पुन्हा हैराण. 800 ते 1000 रुपये क्विंटलनं कांदा विक्री. चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज दिनांक 17 मार्च रोजी झालेल्या कांदा लिलावामध्ये नवीन लाल कांदा 600 रुपयांपासून तर 1500 रुपये क्विंटल दरानं खरेदी केला गेलाय. गेल्या महिन्यात कांद्याला असलेला 2500 ते 3000 रुपये दर पाहता सध्या कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली असून नवीन कांदा येण्यास सुरुवात झाल्यामुळं ही घसरण असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या दरात शेतकऱ्यांना कांदा विक्रीला परवडत नसल्यानं लिलावाच्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. आज चाळीसगाव बाजार समितीमध्ये अशीच प्रतिक्रिया काही शेतकऱ्यांची होती. पिंपळगाव येथील अशोक जाधव या शेतकऱ्याचा कांदा आज 660 रुपये क्विंटल दरानं विकला गेला असून या शेतकऱ्यांनी कांद्याचा खर्च निघत नसल्याची नाराजी व्यक्त केली आहे. बाजार समितीमध्ये आज कांद्याचा झालेला लिलावाचा तपशील असा: एकूण लिलाव झालेली वाहनं 83, लाल कांदा कमी 1100, सरासरी 1300 आणि जास्त 1500 रुपये. लाल कांदा गोल्टी कमी 80, 800 रुपये, सरासरी 900 रुपये, जास्तीत जास्त 1000 रुपये. लाल कांदा कमीत कमी ओला 600 ते 800 रुपये अशा दरात कांद्याचा लिलाव झाला असून चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीकडून कांदे विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलंय की शेतमाल विक्री केल्यानंतर शेतमालाचं पेमेंट तात्काळ संबंधित कांदा व्यापारी यांच्याकडून रोख स्वरूपात घ्यावे. पेमेंट दिल्यास टाळाटाळ केली तर त्वरित बाजार समिती कार्यालयाशी संपर्क करावा. शासनाचे कांदा भावबद्दल असलेलं धोरण अत्यंत घातक स्वरूपाचं असून कांद्याचा दर स्थिर ठेवण्यासाठी शासन स्तरावर काही उपाययोजना कराव्यात अशा भावना आज अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील द्यावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. दिलीप घोरपडे, सह्याद्री न्यूज, चाळीसगाव.
चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याचे लिलाव झालेत. गेल्या महिन्याभरात जे भाव होते त्यापेक्षा आज कांद्याच्या भावात बरीचशी घसरण झाली आहे. आपण काही शेतकऱ्यांची त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. बोला, काय सांगाल तुम्ही?
आमची अपेक्षा एवढी आहे, आमचा कांद्यासुद्धा खर्च निघत नाही. आज कांदे विकला आणले होते आम्ही, पण आज 660 रुपये फक्त कांदे गेलेले आहे. कमीत कमी मागच्या महिन्यात 2000, 2500 रुपये, 2500 रुपये कांदे जायचे, पण आज रोजी आमचा खर्चसुद्धा निघत नाही. 660 रुपये ही पावती आहे माझ्याजवळ. तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावा केंद्र सरकारने, राज्य सरकारने आणि सरकारने याच्यात लक्ष घालावं आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.